पात्या आल्या पाहिजे, बोंड आले पाहिजे, फुलं आले पाहिजे, वाढ झाली पाहिजे. हे सगळी गोष्टी आपण एक फवारणीवर फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, पाठीवरलं पंप आपलं सुरूच असते. जर आपल्या पाठीवरलं पंप कमी करायचं असेल आणि या पानापासून पैसे कमवायचे असेल तर 100% माझ्या रेशीम शेतकऱ्यानं, या माझ्या शेतकऱ्यांना रेशीम शेतीकडे ओढलं पाहिजे, रेशीम उद्योगाकडे ओढलं पाहिजे, असं मी तुम्हाला आवाहन करतो. बघा, या ठिकाणी पहिल्या याच्यात तुम्हाला दिसते एक झाड आहे. हे झाड म्हणून जर तुम्ही वाढवलं, हे निंबाच्या झाडा एवढं झाड होते आणि या झाडाची जर तुम्ही शेती केली, या वृक्षाची जर शेती करून कमर्शियल उद्योग म्हणून जर शेती केली तर 100% हे झाड तुम्हाला जन्मापासून तर मरणापर्यंत, म्हणजे जन्म झाल्यानंतर तुम्हाला ऑक्सिजन लागेल, ऑक्सिजन देईल, तुम्हाला उत्पन्न पाहिजे, उत्पन्न साधन पाहिजे, या झाडापासून तयार होईल आणि जाताना शेवटी लाकडं पाहिजे जाळण्याकरता, हे जाण्यापर्यंत म्हणजे जन्मापासून तर मरणापर्यंत ही सोय करणारा हा उद्योग आहे. बघा, या ठिकाणी आपण संकल्पना बदलली आहे. आपल्याला शासन म्हणते झाडं लावा, वृक्ष लावा, वृक्ष जगवा, आपण तोडाचं काम करतो. या ठिकाणी जर हे रेशीम उद्योग जरी केला तर सर साळवे साहेब, यावर आपल्याला कार्बन क्रेडिट सुद्धा मिळू शकते. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोरे साहेब आहे, त्यांना मी सांगू इच्छितो, या झाडापासून तर जन्मापासून तर मरणापर्यंत सोय या उद्योगातून होऊन जाते तुमची. जर शेतकऱ्याने जर करतो म्हणलं तर अवघ्या 22 दिवसामध्ये शेतकऱ्याला 50,000पासून ते 1 लाख रुपयापर्यंत उत्पन्न या रेशीम उद्योगातून भेटल्याशिवाय राहत नाही. नेक्स्ट. आता रेशीम उद्योगच का करायचा विचार करा. हा पर्यावरण पूरक आहे, मनुष्यबळ कमी लागते, उत्पन्नाची हमी आहे आणि काय आहे, उत्पन्नाची हमी आणि खर्च कमी आहे. इतर पारंपरिक पिकामध्ये तुम्हाला मुव्हेबल माहीत नाही का? मुव्हेबल माहीत नाही? कॉर्डलेस, कॉर्डलेस आहे, कॉर्डलेस आहे, कॉर्डलेस नंतर कॉर्डलेस माहीत आहे का? कॉर्डलेस माहीत असेल तर द्या ना. जाग्यावरून सांगण्यापेक्षा बरं आहे.
हो.
हॅलो. बघा, उत्पन्नाची हमी आहे म्हणून आपण या पाल्यापासून पैसा कमवणारा उद्योग आपण या ठिकाणी शिकणार आहोत. सोबतच याला शासकीय पाठबळ सुद्धा आहे. तुम्हाला माहीत असेल विद्यार्थ्यांना, आपल्याकडे भारतामध्ये 4 प्रकारचे कोष उत्पादन होते. किती? 4 प्रकारचे रेशीम उत्पादन होते. त्यामधलं जर पहिलं पाहिलं तर आपल्याला तुती रेशीम, तुम्हाला सगळ्यांना दाखवतो आहे कोश हा.
या पाल्यापासून हा कोश निर्मिती करायचा. दुसऱ्या नंतरचा आहे टसर रेशीम, तिसऱ्या प्रकारचा आहे एरी रेशीम आणि चौथा आहे मुगा. आता 85% प्रोडक्शन या कशापासून होते? तुती रेशमापासून होते. दुसरं जे आहे टसर रेशीम, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या 4 जिल्ह्यामध्ये होते. पर्टिक्युलरली फक्त धीवर समाज जंगलाच्या सानिध्यामध्ये राहून हा उद्योग करतात. फार क्रिटिकल असते, फार धोकादायक असते. त्यानंतर तिसरं आहे एरी नावाचं, ज्याला आपण एरंडाच्या झाडाचा पानाचा पाला घालून कीटक संगोपन करते. हे फक्त नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्येच होते, म्हणजे आंध्र प्रदेश आहे, नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जास्त होते त्याच्यामध्ये. आणि चौथा आहे मुगा. आता एरीला आपण अहिंसा सिल्क म्हणतो, एरीला आपण अहिंसा सिल्क म्हणतो. आणि चौथ्या नंबरचं जे मुगा सिल्क आहे त्याला आपण गोल्डन सिल्क म्हणतो. कुठल्याही MPSCच्या परीक्षेमध्ये यावर एक प्रश्न असतो, which silk is called as golden silk, Muga is called as golden silk. हे नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये होते आणि सोन्याच्या चकाकीप्रमाणे या कोशाला चकाकी असते, म्हणून त्याला एक सोनेरी पीक सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि सोन्याचा रेट आणि या मुगा सिल्कचा रेट हा जवळपास सारखा असतो. नेक्स्ट, हे बघा, आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं मागच्या वर्षीचा एरिया दाखवला आहे. नेक्स्ट दाखवा, नेक्स्ट. मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं 18,000 एकरवर रेशीम उद्योग सुरू झाला आहे आणि 18,000 एकरवर 17,750 शेतकऱ्यांनी लागवड केली आहे मलबेरीच्या पिकाची. आणि त्यापासून जर पाहिलं आपण तर 4,903 मेट्रिक टन कोशाचं उत्पादन झालं आहे. मागच्या वर्षीपेक्षा जर पाहिलं आपण आतापर्यंत ज्या आपण जवळपास 116% कामकाज जास्त आहे आपलं मागच्या वर्षीपेक्षा. आणि यापासून जर पाहिलं तर माझ्याकडे एका एकरातून 1 लाख रुपये कमावणारे जवळपास 15,000च्या वर शेतकरी आहे. 15,000च्या वर शेतकरी माझ्याकडे यावर्षी आहे. म्हणून एका एकरातून तुतीचं पीक आहे एका एकरात आणि उत्पन्न लाखात, ही आमची साधी सिंपल मन आहे. नेक्स्ट, आता याच्यामध्ये बघा, मागचं दाखवा, मागची मागची मागची. आता रेशीम शेतीचं अंडीपुंज फक्त 10 दिवस लाईफ सायकल आहे. तुतीची अळीची व्यवस्था 30 दिवस. जर तुम्ही डायरेक्ट अंडीपुंज घेतले तर तुम्हाला पैसे येण्याकरता 30 दिवस पाहिजे. जर तुम्ही चॉकी घेतली, समजा ज्ञानोबा मुंडेपासून चॉकी घेतली तर तुम्हाला 22व्या दिवशी पैसे तुमच्या खिशात येते. भाजीपाला सुद्धा 22व्या दिवशी पैसे देऊन जात नाही. म्हणून माझ्या सगळ्यांना आव्हान आहे, ज्यांच्याकडे 1 एकर पाण्याची सोय आहे त्यांनी 1 एकर रेशीम उद्योग केला पाहिजे. 5 एकर रेशीम उद्योग मी करायला सांगणार नाही, पण 1 एकर केल्याशिवाय राहायचं नाही. त्यानंतर बघा, प्युपा 10 दिवस असते, याच्यामध्ये प्युपा आहे आणि तुतीचा फुलपाखरू हे 10 दिवस आहे. नेक्स्ट, आता हे जे आहे आमच्या रेशीम उद्योगातील मूळ तत्वे, या सगळ्या पाच तत्वाभोवती रेशीम उद्योग साकारला आहे. हे पाच तत्व जोपर्यंत तुम्ही अंगीकारत नाही तोपर्यंत रेशीम उद्योग सक्सेस होत नाही. कारण इथे बघा, हजारो लोक बसले पाहिजे म्हणून हॉल मोठा करून ठेवला आहे. काय करून ठेवला? हॉल मोठा करून ठेवला आहे, खुर्च्या लावून ठेवल्या आहे, नेट टाकून ठेवले आहे. म्हणजेच माणसाला जे फेवरेबल कंडिशन आहे तशी करून ठेवलेली आहे. बघा, या ठिकाणी पहिल्या दोन अवस्था ज्या आहे त्याला चौकी पाल्य अवस्था म्हणतो. महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी मुंडे साहेब 89%